नमस्कार, माझं नाव संदीप कांडेकर, मी दिंडोरी हेडक्वार्टरला काम करतो. आज आपण प्रगतशील शेतकरी
कृष्णपाल हरिदास सोनवणे.
कृष्णपाल सोनवणे यांच्या मळ्यात आलेलो आहेत. तर आपले Kan Biosysचे प्रोडक्ट त्यांनी यूज केलेले या टोमॅटोसाठी, तर त्यांना विचारू आपण या प्रोडक्टबद्दल त्यांना काय फायदा भेटला.
नमस्कार, माझं नाव कृष्णपाल हरिदास सोनवणे, मुक्काम पोस्ट उमराळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी Kan Biosys कंपनीचे TB3 म्हणून NPK आपटेकसाठी वापरलं होतं आणि त्याचबरोबर मिलास्टिन के सुडो हे जंतू टिपक्यासाठी वापरलेलं होतं स्प्रेसाठी.
स्प्रेसाठी. अच्छा,
आणि परत आपलं ते कॅल्शियम कॅलडॅप म्हणून वापरलं होतं.
कॅलडॅप.
कॅलडॅप बरोबर बुरशीनाशक घेतलं होतं.
अच्छा,
फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र येतं, त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत आणि फळाला चमक चांगली आहे.
हो.
आणि हा प्लॉट जवळजवळ त्याचे 10 तोडे झालेले आहेत, दिवाळीच्या अगोदर चालू झालेला आहे आणि त्याचा शेंडा पण त्यामुळं चांगला निघाला आहे. आणि फळाची वरची साईजसुद्धा आजच्या मितीला एकदम जोरात आहे, शेंड्याचं फळसुद्धा एकदम मोठं आहे.
आपण बघू शकता की शेंडा पण नवीन चांगले काढलेला आहे आणि आपल्या फळाची साईज, ग्रोथ आणि चकाकी शायनिंग एकदम चांगली आलेली आहे. याने आपले TB3 खालून दिलेलं आहे आणि स्प्रेला सुडोमिलॅस्टिन आणि नंतर दुसरा स्प्रे कॅलडॅप याचा पण वापर केलेला आहे. त्यांना अतिउत्तम असे रिझल्ट या प्लॉटमध्ये आलेले आहे. तर धन्यवाद.